हाय नमस्कार. तर आता दिवाळी आली तर दिवाळीचा फराळ तर ऑलमोस्ट करायलाच पाहिजे. तर मी म्हणलं शंकरपाळ्यापासून सुरुवात करायचं. तर मी सगळं फराळ आहे ना थोडं थोडंच करणार आहे, कारण जास्त कोणी खात नाही, उगाच ते फेकण्यात जातं. त्यामुळं आपलं थोडं थोडं 5-6 आयटम करणार आहे, तर जास्त काही नाही. तर आत्ता बघा मी शंकरपाळ्या करायचं चालवलं आहे. तर एक वाटी साखर घेतले आणि एक वाटी दूध टाकायला पाहिजे. सगळे दूध घेतात पण मी दूध नाही घेत. एक वाटी पाणी घेतले, ह्या वाटीनेच साखर आणि ह्या वाटीनेच पाणी घेतले आणि ह्याच वाटीने आता तूप टाकणार आहे आणि पीठ मळणार आहे. तर पीठ मळल्यावर तुम्हाला डायरेक्ट दाखवते, म्हणजे अगोदरच सांगते, कारण दिदू खाली गेली आहे, खाली बसली आहे तिथं, तर ती पण काही मोबाईल पकडायला नाही आहे आणि स्टँड आहे तर त्या स्टँड काय मला वापरता येत नाही आहे. तर डायरेक्ट तुम्हाला ना, आणि ह्याच्यातच मी हिरवी विलायची 2 टाकले, चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. तर एवढंच आहे. चला ते उकळलेलं पाणी दाखवते तुम्हाला. हे बघा, 2 हिरवी विलायची टेचून टाकले आणि साखर टाकलेलं आहे. आणि हे बघा, एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर आणि ह्याच्यातच एक वाटी तूप टाकणार आहे मी. तर बघा म्हणजे परफेक्ट. अजून आहे तूप भरपूर आहे, अजून अर्धा किलो तूप आहे. तर चला मी हे काढून घेते चमच्याने, तरी पण तुम्हाला दाखवते. तर अजून थोडं तूप टाकणार आहे मी. तर बघा ह्याच्यातच टाकते मी. हे घट्ट झाले, बस, जास्त पण नको, कारण जास्त पण झालं ना ते फुटतात. तर एवढ्याच ह्याच्यात मी पीठ मळून घेणार आहे आता, बघू शकता तुम्ही. आता करणार खुसखुशीत मौसूत शंकरपाळ्या. तर बघलच तुम्ही आता अख्खा व्हिडिओ. म्हणजे जसं आता मी पीठ मळून झालं ना, डायरेक्ट तुम्हाला शंकरपाळ्या करून झालं ना तळतानाच दाखवते. ओके, भेटू थोड्या वेळात भेटू आपण. तर चला 10 मिनटं झाले, तर रेस्ट झालेले 10 मिनिटात मस्त पीठ मळून ठेवले. आणि काय गडबड झाली माहिती आहे का, मी बरोबर मॅनेजमेंट म्हणजे जसं तुम्हाला दाखवलं होतं ना तसं घेतलं होते, पण काय झालं माहिती आहे का, मी पीठ कमी टाकले तर नाही का ते पीठ पातळ झालं. मग मी म्हटलं जरा कमी झालं वाटतं म्हणून अंदाजे थोडं जास्त पीठ टाकलं तर ते झालं घट्ट. मग नशीब माझ्याकडे थोडंसं दूध होतं, म्हणजे एवढं एवढं दूध होतं, मग दूध टाकलं, अजून जरा पीठ वाढवलं आणि बघा पीठ मळलं मस्तपैकी झाले पीठ मौसूद. तर चला पीठ दाखवते तुम्हाला ह्या साईडने. तर बघा मस्त पीठ 10-15 मिनटं रेट झालेले, तर लाटून घेते पटापटा. छान मळले ना बघा. तर 5 उंडे करून ठेवले जाडे जाडे, हो का बघू शकता तुम्ही.
असे तर असे बरोबर 5 केलेत. तर आता बघू, आता दीदीला बोलवले मी खाणं, आता येईलच दीदी. बघा मौसूत पोळी लाटून गेले, म्हणजे लाटले गेले मस्तपैकी, कुठं फाटलं नाही, चीर पडलं नाही, काहीच नाही. तर असं लाटलं, एवढं जरा जाड आहे. आत्ता तेल पण तापायला ठेवले आणि परात पण घेतले मी काढून घ्यायला शंकरपाळ्या, दोन्ही घेतले झारे पण. आता बघू शकता तुम्ही. तर बघा अशी कापून घेतले व्यवस्थित मी. पीठ आपलं चांगलं मळलेलं आहे तर व्यवस्थितच येणार आहे.
जरा मोठे काप.
मोठे कापू का एवढे?
हा,
फुगून अजून मोठे होतात ग दीदी. दीदीची फरमाईश आहे मोठे काप, जरा मोठे कापते मी.
जरा मोठे खायला छान वाटतात मला.
ओके, पण पीठ छान मळलं बरं का मी. तर झालंच म्हणायचं आता, कुठंच म्हणजे वाया नाही घालवलं. चला आता एक टाकते. जय श्रीराम, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, अन्न देवता. चला एवढं एकच तळून बघणार आहे. त्याच्यानंतर
तेल गरम नाही झालं काय नाही.
तेल ना जास्त गरम नाही करायचं मला, म्हणून तर ते हे ठेवलं होतं ना, मंद आचेवरच तळायचं. त्यात ही साडी घातली मी ह्याच्यासाठी, आपलं विडो नाही, हे इंस्टाला रील काढण्यासाठी.
व्हिडिओ व्हिडिओ.
हां तेच व्हिडिओ इंस्टाला रील काढण्यासाठी. एवढं गरम होते, एवढं झालं ना की पहिलंच काढून फेकते तिकडं साडी.
नाही तर आता करता करताच काढून ठेव.
नाही गाऊन घालावं लागत, वैताग आला बाई साडीचा.
कधी घातली नाही तशी करायला लाग.
तसं नाही पण ही जाड आहे साडी बाळा. तर बघा
तेल गरम नाही झालं ना.
पण काय का होईना व्यवस्थित. कसं आहे, कधी कधी जास्त फुटतं ते, जास्त तूप वगैरे झालं ना तर फुटतं. तर आता एक झाले तळून, तर बाकीचं मी डायरेक्ट टाकणार आहे. हे नंतर आहे ना आपोआप हे होतं. हो का, अन्नपूर्णा माता. तर आता बघा थोडंसं गॅस मोठं करते, एका ह्याच्यातच एवढे सगळे तळून घेते मी.
वेगळे वेगळे.
म्हणजे 5 वेळा तळलं की विषयच कट. फास्टमध्ये ते होतात आपोआप वेगवेगळं तेलात गेलं
रंग नाही आले, पांढरे पांढरे झालेत.
ते होतं आपोआप आपोआप लाल कलर येतो, नाहीतर काळा कलर झाला ना ते आता हे ह्याचं पिंक कलर मध्ये येणार. मंद आचेवर हे तुला नाही माहिती, हे इथं ठेवलं ना तरी आपोआप ते ना कलर येतो. आता थोड्या वेळाने तू बघशील की तो वेगळा कलर आहे. ओके दिदे, मला येतं ना, शांत बसायचं जरा. हे जरा जाड जाड कापले मी, मगाचं जरा पातळ झालं होतं ना. बस व्हिडिओ जास्त मोठं होईल. डायरेक्ट आता सगळं झाल्यावर भेटू आपण. ओके.
बघा तर सगळे आपले शंकरपाळ्या झाले. थोडं थोडंसं आता बघा रंग आलाय. हे बघ,
लेअर बघा ना, लेअर बघा. हा
हे कसं ही बघ कशी टाकती
ते जाऊ दे, एवढं काय खायचंय
काय.
बाकीचं. आता शेवटचं लय कंटाळा आलता, पण लेअर आलेत का नाही शंकरपाळ्याला?
आणि खायला पण खूप भारी झाले, कुरकुरीत आणि मस्त.
हा, कुरकुरीत झालं, खारीसारखे झालेत का नाही?
खाल्ले पण.
चला गॅस बंद करते. म्हणजे सगळं झालं आपलं. सगळं म्हणजे काय, फक्त शंकरपाळ्या बरं का. सुरुवात शंकरपाळ्यानी झालं. बघा, बघू शकता.
तर लेअर वगैरे.
तर कसं वाटलं शंकरपाळ्या सांगा मला. एक फोटो काढ बरं. तर सांगा कमेंटमध्ये. Okay, bye.
Bye bye.
आता एक काम कर.